पूर्व द्रुतगती महामार्ग भांडूप उदंचन केंद्राजवळ एक वर्षांपूर्वी बांधून तयार करण्यात आलेलं सार्वजनिक शौचालय आजही सुरू झालेलं नाही आणि यामागचं कारण म्हणजे तिथे अद्यापही पाण्याची कुठलीही सोय नाही. नागरिकांची मोठी वर्दळ असलेल्या या महामार्गावर अगदी वाहतूक विभागाच्या शेजारी हे शौचालय नुसतं धूळ खात पडून आहे. सुविधा असूनही वापरात न येणं म्हणजे सार्वजनिक पैशांचा अपव्ययच, अशी भावना स्थानिकांमध्ये आता दिसून येते. याच पार्श्वभूमीवर समाजसेवक ॲडव्होकेट सागर देवरे यांनी पालिकेच्या टी विभागाला पत्र पाठवत हे शौचालय तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे.
पूर्व द्रुतगती महामार्ग येथे भांडूप पंपिंगजवळ एक सार्वजनिक शौचालय महानगरपालिकेतर्फे एक वर्षापासून बांधून तयार आहे, परंतु ते नागरिकांसाठी खुलंच करण्यात आलेलं नाही. जेव्हा मी याचा फॉलोअप घेतला तेव्हा मला असं कळलं की याच्यासाठी संस्थासुद्धा अपॉइंट झालेली आहे. एम एस सी बीकडनं त्याला लाईटचं कनेक्शनसुद्धा देण्यात आलेलं आहे. केवळ आणि केवळ पाण्याचं कनेक्शन नाही, यासाठीच हे शौचालय बांधून तयार असूनसुद्धा नागरिकांच्या सेवेसाठी त्याला उपलब्ध करून दिलं जात नव्हतं. काल जेव्हा मी अधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा ती फाईल एका टेबलवरनं दुसऱ्या टेबलवरती हलली आणि असं सांगण्यात येत आहे की येत्या आठवड्याभरात हे शौचालय नागरिकांसाठी खुलं करण्यात येणार आहे. शेवटी मनपाचा कारभार तुम्हाला माहितीच आहे की एका टेबलवरनं दुसऱ्या टेबलवरती फाईल हलण्यासाठी किती काळ लागतो हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु काय आहे की आपले जे जागरूक नागरिक असतात त्यांनाच यासाठी कुठेतरी मा या अधिकाऱ्यांना हलवणं गरजेचं असतं आणि तेच काम मी काल जाऊन केलेलं आहे.
एकीकडे स्वच्छ भारत अभियानाचे गजर सुरू असताना दुसरीकडे पाणी नसल्यामुळे उभं शौचालय वापरात न येणं हे दुर्दैवी आणि निंदनीय आहे. नागरिकांमध्ये याविरोधात तीव्र संताप व्यक्त होतोय. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.